City News, वसा जनसेवेचा.
एकीकडे बुलढाण्याच्या जिल्हा महसूल विभागात भ्रष्टाचारानं कहर गाठलेला तर आहेच आणि भ्रष्टाचारांवर कोणतीही कारवाई होताना दिसून येत नाही, परंतु तोच कित्ता सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयातही गिरवला जातोय असं स्पष्टपणे दिसून येत आहे. या ठिकाणीही विविध विभागांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराप्रकरणी सातत्यानं भ्रष्टाचारांना वाचवण्याचं काम केलं जात आहे. महसूल विभाग असो की कॅश विभाग, सगळीकडे भ्रष्टाचाराचा बोलबाला असून कनिष्ठ अधिकारी आपल्याच वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आदेश उघडपणे धुडकावत असल्याचं दिसतंय. सर्वसामान्य आणि गोरगरीब नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतली जावी यासाठी कार्यरत राहणे हे खरे तर जिल्हा रुग्णालयाचं आद्य कर्तव्य आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून जिल्हा रुग्णालयात बोकाळलेली अवस्था, माजलेली अनागोंदी, भ्रष्टाचार, अधिकाऱ्यांची मनमानी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचारात उघडपणे सहभाग या प्रकारामुळे जिल्हा रुग्णालय बरेच चर्चेत आलेले आहे. कोरोना महामारीच्या आधीपासूनच या ठिकाणी बोकाळलेल्या भ्रष्टाचाराला महामारीच्या काळात तर चांगलेच धुमारे फुटले. जिल्हा शल्यचिकित्सक असो की प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक, सर्वांनीच भ्रष्टाचाराला एकतर खतपाणीच घालण्याचं काम केलं किंवा त्या भ्रष्टाचाराकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष केलंय. या प्रकारामुळे कनिष्ठ अधिकारी आणि डॉक्टर हे सर्वच एवढे मस्तवाल झालेत की त्यांनी ते आपल्याच अधिकाऱ्यांना ठेंगा दाखवू लागलेत. एकीकडे जिल्हा रुग्णालयात औषधी आणि उपकरणांमध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झालाय. मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यात आलेलं साहित्य आणि औषधी ही कधीच जिल्हा रुग्णालयात पोहोचली नाही. या उपकरणे आणि औषधांचा असली मलिदा कोणी खाल्ला हे अख्ख्या रुग्णालय प्रशासनाला माहिती आहे, परंतु कोणीही या संदर्भात कारवाई करण्यास धजावत नाही. जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचाराचे हे वैशिष्ट्य आहे की येथे भ्रष्टाचार हा सामूहिकरित्या चालतो. वरपासून खालपर्यंत भ्रष्टाचाराचे दवबिंदू झिरपत झिरपत येत राहतात. या दवबिंदूमध्ये अनेक अधिकारी हे चिंब चिंब न्हावून निघतात. त्यामुळे कोणीही वरिष्ठ अधिकारी हा खालच्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची हिंमत दाखवत नाही. एकीकडे हा प्रकार सुरू असताना दुसरीकडे मोठ्या प्रमाणात जिल्हा रुग्णालयाच्या कॅशबुकात घोटाळे करण्यात आले. यातून कोट्यवधी रुपयांचा हेरफेर झाला. चढ्या दरानं बिले अदा करण्यात आली. या बिलांमधील तफावतीमुळे जो काही भ्रष्टाचार झाला त्या भ्रष्टाचाराच्या गटारगंगेतील पाणी हे अनेक अधिकाऱ्यांच्या उंबऱ्यापर्यंत पोहोचले. अनेकांनी या गटारगंगेत आपले हात धुवून घेतले. त्या प्रामुख्याने पी के माळी यांचं नाव समोर येत आहे. हे माळी महाशय आज जिल्हा रुग्णालय प्रशासनाला हुलकावणी देण्याचं काम करतायत, तर विद्यमान जिल्हा शल्यचिकित्सक हतबल होऊन या भ्रष्टाचाराकडे पाहत आहेत. विद्यमान रोगपाल लाकडे हे सध्या भ्रष्टाचाराचे मेरुमणी बनले आहेत. जिल्हा रुग्णालयाच्या भ्रष्टाचारात अनेक वर्ष सहभागी असलेले तत्कालीन medical officer doctor Sachin Wasekar हे नुकतेच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कचाट्यात सापडलेत. सध्या वासेकर हे जात्यात आहेत, तर इतर अनेक जण सुपामध्ये आहेत. कोणाच्याही भ्रष्टाचारावर जिल्हा रुग्णालयात कुठलीही कारवाई होताना दिसून येत नाही. भ्रष्टाचार हा शिष्टाचाराचं कपडे परिधान करून जिल्हा रुग्णालयात मुक्तपणे वावरतोय.
जिल्हा शल्यचिकित्सकांची हतबल अवस्था पाहून सर्वच जण मनमानी करत असल्याचं दिसतंय. जिल्हा रुग्णालयातील अनेक डॉक्टर शासनाचा पगार आणि व्यवसायरोधी भत्ता घेऊन सुद्धा उघडपणे खासगी रुग्ण तपासणी करून वरतून पैसे उकळत आहेत, परंतु कारवाई मात्र शून्य. एकीकडे महसूल विभागात भ्रष्टाचाराला उघडपणे अभय मिळते, भ्रष्टाचारांना वाचवण्याचं काम होतंय, भ्रष्टाचारातून प्रचंड प्रमाणात संपत्ती जमवण्याचं काम सुरू आहे. या उपरही भ्रष्टाचारांवर कोणतीही कारवाई होत नसताना तोच कित्ता जिल्हा रुग्णालयात गिरवला जातोय. स्वच्छ आणि गतिमान प्रशासनाचे ढोल बडवणाऱ्या राज्य शासनाला आपल्याच विविध विभागांमध्ये बोकाळलेला भ्रष्टाचार कसा दिसत नाही किंवा निपटून काढता येत नाही हा खूपच मोठा प्रश्न आहे. कितीही बिकट परिस्थिती असली तरी दैनिक जनसंचलन मात्र भ्रष्टाचाराविरोधात एकाकी लढा देत आहे. हा निकराचा लढा भविष्यात देखील कायम ठेवला जाईल असा संकल्प आम्ही करत राहणार. तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रेमकुमार पंडित आणि डॉक्टर नितीन तडस यांच्या कार्यकाळातील करोडो रुपयांचे भ्रष्टाचार आणि बुलढाणा लोकप्रतिनिधी यांनी दोन वेळा लावलेला तारांकित प्रश्न, त्यावर होणारी न उलगडणारी चौकशी अजूनही गुलदस्त्यात. याचा पर्दाफाश पुढील प्रत्येक सत्रात. City news Buldhana.